श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी तसेच आर झुनझुनवाला शंकरा I hospital Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने 15वे मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर पार पडले. यावेळी शेकडो नागरिकांनी या सेवेचा लाभ घेतलाय. साईभक्त लक्ष्मीबाई यांचे पणतू विश्वस्त अरुणराव शिंदे गायकवाड तसेच साई नाईन ग्रुपचे अध्यक्ष साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांच्या अथक परिश्रमातून हा सेवाभावी उपक्रम सुरू असून आजपर्यंत 10,000 रुग्णांना या मोफत सेवेचा लाभ मिळत असल्याचे लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या विश्वस्त संगीता अरुणराव गायकवाड यांनी सांगितले. ही सेवा आता फक्त शिर्डी शहरापुरती मर्यादित राहिली नसून संपूर्ण राज्यभर व राज्याच्या बाहेर पोहोचली असून श्री साईबाबांच्या रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा या कार्याची बाबांनी आम्हाला संधी दिली आणि सर्व काही तेच करून घेत आहेत याचा आनंद होत असल्याचे संगीता गायकवाड यांनी स्पष्ट केले.
नमस्कार, मी संगीता अरुण गायकवाड, लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टची मी विश्वस्त आहे आणि आज आपलं हे मोफत नेत्र तपासणीचं 14वं यशस्वी शस्त्रक्रियेनंतर 15वं मोतीबिंदू मुक्त शिर्डी परिसर अभियान जे आहे ते आता पूर्ण महाराष्ट्र नव्हे तर पूर्ण भारतभर पोहोचलेलं आहे. आणि आज सकाळपासून रुग्णांची, गरजू रुग्णांची भरपूर गर्दी आहे आणि ते ऑपरेशनला चालले आहेत. आता आजपर्यंत आपण जवळ 10,000 रुग्णांची तपासणी करून जवळजवळ 2,000 रुग्णांचे ऑपरेशन केलेले आहे. आणि आज आपण गरजू विद्यार्थ्यांना जे वाड्या वस्त्यांवरून चालत जातात शाळेत, तर त्यांना सायकल वाटप विद्यार्थिनींना केलेलं आहे. तर एक विद्यार्थी आपल्या, आपण आजकाल या धावपळीच्या जगामध्ये रिक्षा, स्कूटर याच्या मागे जास्त जातो, पण आपण विद्यार्थिनींना जर सायकलीची सवय लावली तर त्यांचा योग्य प्रकारे व्यायाम पण होईल आणि सायकल चळवळ आपल्याला आता करायची आहे विद्यार्थ्यांसाठी. नेत्रसेवा हीच रुग्णसेवा हे ब्रीदवाक्य घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे. आणि बाबांना मी एक माझा अनुभव सांगते, बाबांना ज्यांच्याकडून करून घ्यायचं, कोणी किती विरोधक असो, कोणी किती नावं ठेवो, आपली चाल ही पुढे ठेवायची आहे. आणि बाबांना ज्यांच्याकडून करून घ्यायचंय त्यांच्याकडूनच बाबा करून घेतात याचा मी अनुभव आयुष्यात घेतलेला आहे. त्याच्यामुळं ही सेवा आम्ही पुढं आम्ही काय, आम्ही करून घेणार कोणी नाही, हे बाबा करून घेतात. ते बाबांची इच्छा नसती तर आज इथपर्यंत आम्ही पोहोचलो नसतो. आनंद म्हणण्यापेक्षा एक छोटीशी शोकांतिका पण आहे. जे गरजू लोक आहेत, जे शेतकरी लोक आहेत, जे हॉस्पिटलपर्यंत पोहोचू शकत नाही, मग ते ऑपरेशन कधी करतील? तर नेत्र आपली दृष्टी आहे तर आपण सृष्टी बघू शकतो. हे आम्ही मनात ठेवून हा नेत्रसेवेचा वसा घेतलेला आहे आणि आपल्याला हा जो शिर्डी परिसर आहे तो मोतीबिंदू मुक्त करायचा आहे. तर आता शिर्डी परिसर करता करता आम्ही आता हे महाराष्ट्रभर ही चळवळ चालू आहे आणि आम्ही भारतामध्ये पंजाब आणि हैदराबादमध्ये सुद्धा यशस्वी मोतीबिंदूचे ऑपरेशन केलेले आहे. त्यांच्या कृपेने ही देशभर चळवळ तर करून घेतीलच आणि मनातली जर आपले आत्मविश्वास असला की आपण हे कार्य यशस्वीपणे कार्य करू शकतो.